शेती महामंडळाच्या कामगारांना राहण्यासाठी दोन गुंठे जागा व नवीन घराच्या मागणीवर महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचेबरोबर तात्काळ बैठक घेऊन सर्व मागण्यांवर सकारात्मक तोडगा काढून प्रश्न मार्गी लावू अशी ग्वाही राष्ट्रीय सहकारी साखर संघाचे अध्यक्ष माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी शनिवारी दिनांक वीस रोजी दिली आहे. वालचंदनगर येथे शेती महामंडळाच्या कामगारांच्या जागा व घराच्या मागणी संदर्भात दिनांक अठरा जुलैपासून बेमुदत उपोषणास बसलेल्या घनश्याम निंबाळकर, हर्षवर्धन गायकवाड, प्रकाश धांडोरे, अतुल बनसोडे या सामाजिक कार्यकर्त्यांची व शेती महामंडळाच्या कामगारांच्या कुटुंबियांची पुणे जिल्हा भारतीय युवा मोर्चाच्या अध्यक्षा अंकिता पाटील ठाकरे यांनी उपोषणस्थळी शनिवार दिनांक वीस रोजी भेट देऊन त्यांच्या शेती महामंडळाच्या कामगारांच्या घराचा प्रश्न सोडवण्यासाठी माझी सहकार्याची भूमिका राहील, त्यासाठी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या समवेत बैठक घेऊन सर्व मागण्या निश्चितपणे सोडवण्याचा माझा प्रयत्न राहील अशी ग्वाही दिली. यावेळी अंकिता पाटील ठाकरे यांनी उपोषणकर्त्यांच्या मागण्यांना पाठिंबा व्यक्त केला. Babanrao Dhaytonde, Star Maharashtra news, Indapur.